धन्यवाद.
अध्यक्ष महोदय, मी अतिशय महत्वाच्या विषयावर बोलण्यासाठी उभा आहे. महाराष्ट्र हे एक प्रगत राज्य म्हणून आपण पाहतो, परंतु अद्यापपर्यंत महाराष्ट्रात एकही केंद्रीय विद्यापीठ नाही. त्यामुळे राष्ट्रीय पातळीवरील अभ्यासक्रमांना प्रवेश घेण्यासाठी बाहेरच्या राज्यात जावे लागते. तरी मी आपणास विनंती करतो की महाराष्ट्रात सर्वात मोठा जिल्हा म्हणून माझा अहिल्यानगर जिल्हा असून या जिल्ह्यात असे कोणतेही केंद्रीय विद्यापीठ नाही. त्यामुळे मी आपणास विनंती करतो की येथे एक केंद्रीय विद्यापीठ स्थापन करण्यासाठी आवश्यक ती कारवाई करावी. याचा फायदा महाराष्ट्रासह गोवा, पणजी या राज्यांना सुद्धा होईल. अध्यक्ष महोदय, त्याचबरोबरीने माझ्या अहिल्यानगर लोकसभा मतदारसंघामध्ये कृषीप्रधान मतदारसंघ आहे. यामध्ये राहुरी, नगर, पारनेर, पाथर्डी, शेवगाव, कर्जत, जामखेड, श्रीगोंदा या भागामध्ये शेतकरी फार्मसी प्रोड्युसर कंपन्या आहेत.
धन्यवाद माननीय सदस्य.
या भागात जर लॉजिस्टिक पार्क झाले तर याचा फायदा.
माननीय सदस्य श्रीमती मंजू शर्मा जी.